आज संपूर्ण राज्यामध्ये नगर परिषद नगरपालिकेचा जो रिझल्ट आहे तो लागलेला आहे. त्याच्यामध्ये शरद पवार गट आहे जो सगळ्यात मागं दिसतो. काय प्रतिक्रिया आहे तुमची?
निवडणुका कशा पद्धतीने झाल्या, काय झाल्या, हे चित्र आपल्या माध्यमाद्वारे समाजासमोर आलेले आहे. या निवडणुकीमध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात पैशाचा वापर झालेला आहे. काही ठिकाणी पैसे पकडले, काही ठिकाणी दादागिरी करण्यात आली, काही ठिकाणी रिव्हॉल्वरसुद्धा सापडले. म्हणजे हा विजय खऱ्या अर्थाने जनतेचा कौल नाही, हा धूळदाण झालेली आर्थिक व्यवहार या ठिकाणी झालेले मोठ्या प्रमाणात. त्यामुळे आजचा निकाल तशा पद्धतीने लागलेला आहे.
आज शरद पवार जो गट आहे त्यांच्या आज मुलाखती झालेल्या आहेत नगर शहरामध्ये. कसा प्रतिसाद उमेदवारांचा?
नगर शहरामध्ये अतिशय चांगला प्रतिसाद पाहायला मिळाला. 150पेक्षा जास्त लोकांनी आज मुलाखतीमध्ये सहभाग नोंदवला.
एकूण किती अर्ज आले?
150 अर्ज आले, 150च्या आसपास अर्ज आले.
आता महायुतीमध्ये सध्या संभ्रम आहे अहिल्यानगर शहरामध्ये. आता कोतकरांनी सुद्धा बीजेपीमध्ये जाणार अशी चर्चा आहे. नेमका आता एकनाथ शिंदे गट जो आहे तो वेगळा लढतो का राष्ट्रवादी बीजेपी एकत्र होणार, याच्यामध्ये काही संभ्रम आहे, यावर काय प्रतिक्रिया आहे तुमची?
त्यांच्या पक्षाचा डिसिजन येतो, कोणाला बरोबर घ्यायचं कोणाला बरोबर नाही ठेवायचं, हा त्यांचा निर्णय.
आता महानगरपालिका तोंडावर आलेल्या आहेत.
त्यावर
आता जो रिझल्ट आहे ते पाहता तुम्हाला काय वाटतं?
प्रत्येक दिवसाला राजकारण बदलत असतं, त्यामुळं कुठला निवडणुकीचा आजची निवडणूक उद्याच्या निवडणुकीचा एक साम्य असू शकतं असं काही नाही. निवडणुकी बदलत असतात.